दुसरी सत्यशोधक विश्व धम्म परिषदेसाठी या विचारमंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर व माझ्या बंधू भगिनींनो, माझा मानाचा जय भीम. या विश्वधम्म परिषदेचा मूळ उद्देश आहे तथागताच्या धम्माचा प्रचार व प्रसार करणे. बुद्धांच्या काळात अनेक पुरुष भिक्खू होऊन गेले, परंतु त्यानंतर स्त्री भिक्खूंचाही त्यात समावेश होत गेला. धम्म साधनेत आणि ज्ञान साधनेत कोणताही भेदभाव न बाळगता स्त्रियांना पूर्ण स्वातंत्र्य देऊन गौतम बुद्धांनी स्त्रियांसाठी साधनेचा, मोक्षाचा मार्ग खुला केला. हा मार्ग स्त्रीला पुरुषांइतका सहज सुलभ आहे व त्यामध्ये स्त्रीत्व पुरुषत्व असा काहीही भेद नाही हे आपल्या आचरणातून त्यांनी दाखवून दिले. बोधिप्राप्तीसाठी धम्मामध्ये दिलेली ही पूर्ण समानता, संपूर्ण बौद्धिक स्वातंत्र्य हे त्या काळातील खरे तर खूप मोठं आश्चर्य होते. कारण तत्कालीन समाज रचनेनुसार स्त्रीचा दर्जा सर्वच काळातील क्षेत्रांमध्ये पुरुषांपेक्षा खालचा मानला जात होता. मात्र धम्मासारख्या क्षेत्रामध्ये स्त्रीला आपली बौद्धिक कुवत सिद्ध करण्याची संधी गौतम बुद्धांनी दिली. हे एक क्रांतिकारक पाऊल होते. बुद्धांना बोधिप्राप्ती झाल्यानंतर जेव्हापासून त्यांनी स्त्रियांना संघात प्रवेश दिला तेव्हापासून कितीतरी स्त्रियांनी साधना करून आपली योग्यता सिद्ध केली, धम्मावर प्रवचने केली, विविध विषयावर त्या बोलू लागल्या. त्यांच्या साहित्याला त्रिपिटकात मानाचे स्थान मिळाले. बौद्ध धर्मातील स्त्री भिक्खू काही त्यांची उदाहरणे बघितली तर भिक्षुणी संघात पटाचारा या विनयधर स्त्री भिक्षुणीने धम्माचा प्रचार केला व 500 स्त्रियांना त्यांनी दीक्षा देऊन भिक्षुणी बनवले. गौतमी आपल्या अपत्याच्या मृत्यूनंतर शोकाने वेडी झाली होती. त्या गौतमीला बुद्धांनी जेव्हा मृत्यू झालेला नाही अशा घरातून काही मोहऱ्या आण असे सांगितले तेव्हा ती एकही घर असं नाही ते बघितल्यानंतर तिच्या लक्षात आलं की तिने तो सगळा शोक टाकून दिला आणि भिक्खुनी झाली. सोमा भिक्खुनी श्रावस्तीमध्ये ध्यान करण्यासाठी बसलेली असताना कामलोकांचा अधिपती मार आला आणि तिला म्हणाला, अगं सोमा, हे स्थान ऋषीमुनींना मिळत नाही, ते तुझ्यासारख्या दोन बोटा इतकी बुद्धी असलेल्या स्त्रीला कसं मिळेल? त्यापेक्षा हे सोडून दे सारं काही. आपल्याला ज्ञानापासून दूर करण्याचा माराचा उद्देश तिने ओळखला. आपल्याला न्यूनगंड यावा, भाताच्या शीताची परीक्षा करताना आपण दोन बोटे वापरतो तितकीच बाईला बुद्धी असते असे तो मुद्दाम म्हणत आहे हे तिने जाणले. मग तिने एक गाथा म्हटली. त्या गाथेत सोमा म्हणते, अरे मारा, चित्त सुस्थितीत असताना, ज्ञान उपलब्ध झालेले असताना आणि धम्माची सम्यक ओळख झालेली असताना स्त्रीत्व काय करेल? माझ्यासाठी तर तुझ्या म्हणण्याचे काहीच औचित्य उरले नाही, हे तू लक्षात घे आणि येथून दूर हो.
बिंबिसाराची राणी खेमला तिला तिच्या रूपाचा खूप गर्व होता. तिच्या पतीला वाटायचे की एकदा तरी तिने गौतम बुद्धांना भेट द्यावी, त्यांचे दर्शन घ्यावे. परंतु तिला तिच्या सौंदर्याचा एवढा गर्व होता की ती म्हणाली की अशा लहान माणसाला आपण का भेटावं. परंतु एक दिवस भिक्षूंना चिवरदान करण्यासाठी खेमा जेव्हा विहारात गेली त्यावेळी तिला आपल्यासमोर आणि आपल्या मागे तरुण, रुग्ण आणि वृद्ध अशी स्वतःचीच रूपे तिला दिसू लागली. हे सारे पाहिल्यावर तिचा गर्व नाहीसा झाला आणि ती तथागतांकडून तिने धम्मदीक्षा घेतली. अशा अनेक भिक्खूंनी संघमित्रा, उत्तरा, हेमा, रोहिणी, विजया, अंबपाली, अनुपमा, सुजाता अशा अनेक भिक्खूंनी मुख्य मार्गावर बौद्धिक प्रगती साधली आणि ज्ञानावर व निर्वाणावर स्त्रीचा पुरुषा इतकाच अधिकार आहे हे सिद्ध केले. गौतम बुद्धांनी स्त्रियांबद्दल काही स्त्रीवचने केली होती. ते बुद्धवचने अशाप्रमाणे आहेत. मुलीला जन्माने उदास होऊ नका. एखादी स्त्री देखील पुरुषा इतकी मोठी असू शकते. धम्म महत्त्वाचा असतो, स्त्री असू दे किंवा पुरुष. ज्या व्यक्तीकडे धम्माच्या स्वरूपातील ज्ञान आहे ती व्यक्ती या ज्ञानाद्वारे निर्वाणाजवळ पोहोचू शकते. पत्नी ही सखी असते, दासी नाही. गुणसंपन्न, बहुश्रुत, धम्मधर भिक्खुनी व उपासका म्हणजे संघाची शोभा असते. शुक्रा नावाची भिक्खुनी, तिचा उपदेश अगदी अमृतासारखा आहे. खेमा भिक्षुणीची कीर्ती महान आहे. तिचं उत्तम वक्तृत्व आहे, ती समंजस आहे. कंजकलिका भिक्षुणी ही अत्यंत विद्वान आणि महाप्रज्ञावान आहे. अशा प्रकारे अनेक त्या काळात स्त्रिया भिक्षुणी होऊन गेल्या आणि त्यांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. जर त्या काळात तसं होऊ शकते तर आजच्या काळात तर स्त्रियाला विचार करण्याचे, स्वतःचं मत मांडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. तर मग या अधिकाराचा, या स्वातंत्र्याचा वापर करून आपणही या धम्माला गती देऊ शकतो. स्त्रीने रूढी, परंपरा, अंधश्रद्धा यात न अडकता, इतरांचा द्वेष मत्सर करण्यात वेळ न घालवता विज्ञानवादी बुद्धाच्या धम्माचे पालन करून स्वतःची व इतरांची प्रगती करावी. TV मालिकेत वेळ न घालवता महामानवांची पुस्तकांचे वाचन करावं, समाजसेवा करावी, अशा अनेक वेगवेगळ्या होणाऱ्या परिषदेमध्ये सहभाग घ्यावा, त्यात आपली मते मांडावी. डॉक्टर बाबासाहेबांनी तथागतांच्या धम्माचा विचारपूर्वक अभ्यास केला आहे. तेव्हा या धम्माचे चक्र अजूनही गतिमान करण्यासाठी व बौद्ध धम्माचा प्रचार व प्रसार करण्यासाठी आपण स्त्रियांनी सर्वत्र प्रयत्न करूया. नमो बुद्धाय.
धन्यवाद मॅडम.